नमस्कार, मी संकेत आणि आपण पाहत आहात Mumbai Outlook. महाराष्ट्राच्या विधानसभा निवडणुकीचे निकाल यायला लागलेले आहेत. मोठ्या प्रमाणामध्ये महायुतीला कल महायुतीकडे आहे, जनतेचा जनतेने महायुतीला कौल दिलेला आहे आणि महायुतीचं बहुमताचं सरकार राज्यामध्ये बनताना दिसत आहे. अशातच महाविकास आघाडी जी आहे त्यांचं त्यांच्या प्रतिक्रिया काय आहेत? खरं तर शिवसेनेचे नेते म्हणजे संजय राऊत, खासदार संजय राऊत यांची यांनी सकाळीच पत्रकार परिषद घेतली आणि या सर्व निकालांवरती त्यांनी आक्षेप घेतलेला आहे आणि सांगितलेलं आहे की मोठा घोटाळा झालेला आहे. अशातच आपल्यासोबत राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी म्हणजे शरद पवार गटाचे नेते आहेत आपल्यासोबत लवांडे सर, आणि त्यांच्याकडून आपण जाणून घेऊया की राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी ही या निकालांकडे कसं बघत आहे. निवडणुकीचा प्रचार बघता मोठ्या प्रमाणामध्ये शरद पवारांच्या सभा झाल्या सर्व संपूर्ण महाराष्ट्रामध्ये, खास करून जो पश्चिम महाराष्ट्र आहे त्यामध्ये आधीपासूनच असं म्हटलं जातं की शरद पवारांचा तो बालेकिल्ला आहे, राष्ट्रवादीचा तो बालेकिल्ला आहे, त्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये शरद पवारांच्या सभा झाल्या. उर्वरित महाराष्ट्रामध्ये देखील महाविकास आघाडीला मोठ्या प्रमाणामध्ये जनमत त्यांच्या बाजूने असं दिसत होतं, परंतु निकाल बघितले तर तसं काही दिसत नाहीये. मग राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार या पक्षांच्या नेत्यांना काय वाटतं, त्यांचं काय मत आहे, त्यांना हे निकाल मान्य आहेत की नाही, या सगळ्या गोष्टींवरती आपण चर्चा करणार आहोत. लवांडे सर, मुंबई आउटलुक मध्ये तुमचं स्वागत आहे आणि माझा थेट प्रश्न पहिला तुमचा हा तुम्हाला हाच असेल की कसं बघताय या निकालाकडे, निकाल मान्य आहेत का?
नमस्कार. खरं तर मी गेली सहा महिने झाले लोकसभेच्या आधीपासून मी महाराष्ट्रभर ग्राउंडला आहे, प्रत्येक जिल्ह्यात फिरलेलो आहे, राज्याचा दौरा मी केलेला आहे, आता प्रचारात सुद्धा फिरलेलो आहे.
बरोबर बरोबर
आणि असं असताना महाराष्ट्रामध्ये एक चित्र होतं की महाराष्ट्रामध्ये प्रचंड महागाई आहे, बेरोजगारी मोठ्या प्रमाणावर आहे, शेतकऱ्यांचे आणि शेतीचे प्रश्न फार मोठ्या प्रमाणावर आहे, शेतमालाच्या भावाच्या संदर्भात दुधाचे प्रश्न होते, त्याचबरोबर महिलांच्या सुरक्षेचा प्रश्न खूप मोठ्या प्रमाणात ऐरणीवर आलेला होता, पेपर फुटीचे विद्यार्थ्यांचे प्रश्न होते, शिवाय सरकार पुरस्कृत ओबीसी मराठा जातीवादाचा एक मुद्दा राज्यात मोठ्या प्रमाणावर होता.
बरोबर
एवढे सगळे मुद्दे असताना आणि हे सगळे मुद्दे सरकारवर राग व्यक्त करणारे दिसत होते आम्हाला. लोक धडधडीत बोलत होती आणि महायुतीच्या सरकारवर राग व्यक्त करून बोलताना आम्हाला राज्यभर प्रत्येक ठिकाणी जाणवत होती.
बरोबर
अशातच पुन्हा देवेंद्र फडणवीसांनी मध्यंतरी एक स्टेटमेंट केलं होतं की मी पुन्हा आलो परंतु दोन पक्ष फोडून पुन्हा आलो. असं असताना दोन पक्ष फोडले देवेंद्र फडणवीसांनी, मग त्याचा राग महाविकास आघाडीवर काढला का मतदारांनी?
बरोबर
महागाई वाढली, बेरोजगारी वाढली, महिलांची सुरक्षिततेचा प्रश्न, हे सगळे प्रश्न विद्यार्थ्यांचे असतील, शेतकऱ्यांचे शेतीमालाच्या भावाचे प्रश्न असतील, हे सगळ्याचा राग महाविकास आघाडीवर मतदारांनी काढलाय का, असा प्रश्न निर्माण होतो.
बरोबर
आम्ही जे उमेदवार दिले होते दोनशे अठ्ठ्याऐंशी मतदारसंघामध्ये महाविकास आघाडीचे, त्याच्यामध्ये एक हार्डली एक आठ दहा मतदारसंघ जर सोडले की जिथे आम्हाला काही निराशा लोकांची जी होती उमेदवारी मिळण्यावरून त्या दूर करता आल्या नाहीत, अशा जर एक सात आठ आठ जागा सोडल्या तर बाकी सगळ्या जागेवर महाविकास आघाडी अतिशय एकजुटीने त्या ठिकाणी लढलेली होती.
प्रचारही एकजुटीने केलेला होता. आदरणीय शरद पवार साहेबांच्या सभांना जेवढा प्रतिसाद महाराष्ट्रात मिळत होता तेवढा कोणाच्याही सभांना प्रतिसाद मिळालेला नव्हता. या उलट भारतीय जनता पार्टीने या प्रचारातून पळ काढलेला होता. नरेंद्र मोदींनी आणि अमित शहांनी त्यांच्या सभाही ठरलेल्या मागच्या आठवड्याभरात निवडणुकीच्या मतदानाच्या अगोदर सोडून दिलेल्या होत्या. देवेंद्र फडणवीसांनाही फारसं महाराष्ट्रात कोणी सभा घ्यायला बोलवलं नाही. असं असताना हे चित्र जर होतं तर आमचे लोक त्या ठिकाणी कष्ट करत होते, प्रत्येक बूथवर आमचं मॅनेजमेंट होतं. असं काहीतरी सांगितलं जातं की महायुतीचं फार आर एस एसचं वगैरे बूथ मॅनेजमेंट होतं, याचा अर्थ महाविकास आघाडीचं नव्हतं असं अजिबात नाही. सर्व ठिकाणी आमचे बूथ मॅनेजमेंट होतं, मायक्रो प्लॅनिंग केलेलं होतं, ट्रेनिंग दिलेले होते. मात्र हे जे काय निवडणुकीचे निकाल आज आम्ही पाहतोय हे अजिबात जनतेचा कौल नाही. हा जनतेचा कौल असता तर असे निकाल लागले नसते. जर सगळ्या संस्थांचे आपण सर्वे पाहिले मागच्या काही दिवसातले सगळे सर्वे, मग ते डिजिटल सर्वे असू द्या, काही प्रसार माध्यमांनी घेतलेले सर्वे असू द्या, आमच्या सगळ्या घटक पक्षांनी सुद्धा राजकीय पक्षांनी घेतलेले सर्वे असू द्या, हे सगळे सर्वे जर पाहिले तर हे सगळे सर्वे महाविकास आघाडीच्या बाजूने दाखवत होते. आता परवाचे एक्झिट पोल सुद्धा त्या ठिकाणी इतका दूरचा परिणाम दाखवत नव्हते की जो आता निकालात दिसतोय. एक्झिट पोल कुठे गेले, सर्वे कुठे गेले, विरोधी पक्षांनी जे काही काम केलं, आंदोलनं केली किंवा जे काही निवडणुकीमध्ये एकजूट दाखवून प्रचार प्रसार केला ते कुठे गेला? या उलट सरकारवरची नाराजी जनतेची कुठे गेली? हे सगळे प्रश्न निर्माण होतात आणि म्हणून हा निकाल आम्हाला मान्य नाही तत्वता. आणि हा निकाल अ कुठेतरी घोटाळा झालेला आहे. कारण अनेक ठिकाणी आपण पाहिलं असेल की उदाहरणार्थ नगरमध्ये एका एसटी बसमध्ये evm machine घेऊन जाणाऱ्या एसटी बसमध्ये पाचशे रुपयाच्या नोटाच्या बंडला सापडल्या, त्याचे व्हिडिओ सुद्धा आलेले आहेत. काही ठिकाणी evm मशीनच्या त्या ठिकाणी आपल्याला हे दिसतं की machine चार्जेस नव्हत्या, चार्जिंग केलेल्या नव्हत्या, अशा काही अनेक त्या ठिकाणी दिसलं. सामदाम दंडभेद महायुतीच्या लोकांनी प्रचंड मोठ्या प्रमाणात वापरलं होतं, पैशाचा महापूर आला होता, गुंडागर्दी मोठ्या प्रमाणे वापरली होती. आणि evm मशीनवर संशय व्यक्त करतोय गेले आम्ही दहा वर्ष झाली, आत्ताच करतोय असं नाही, गेले दहा वर्ष
नाही, बरोबर आहे लवांडे सर, लवांडे सर बरोबर आहे तुम-, तुमचं म्हणणं. हा तुम्हाला कौल मान्य नाही आहे किंवा तुम्ही घोटाळा झालाय अशा पद्धतीने तुम्ही आरोप लावत आहात, परंतु गेले आणि तुम्हीच आता उल्लेख केला की गेल्या दहा वर्षापासून तुम्ही या सगळ्या गोष्टी बोलत आहात, परंतु निकाल कुठे लागलाय त्याचा? म्हणजे तुम्ही फक्त बोलतच आहात. जसं राऊत जे आहेत त्यांनी प्रेस कॉन्फरन्स घेतली, आता तर तुमचं लोकसभेमध्ये तुमचं बहु म्हणजे बहुमत नाहीये, परंतु शंभर खासदार इंडिया ब्लॉकचे आहेत, तर काय तिथे मुद्दा घेऊन जाणार तुम्ही किंवा या गोष्टीला तुम्ही चॅलेंज करणार आहात?
नाही नाही त्याच्यावर
कशा पद्धतीने आता पुढची तुमची रणनीती असणार आहे?
मुळामध्ये याच्यावर चॅलेंज अनेकदा केलेलं आहे. जवळपास पन्नास ते पंचावन्न केसेस सुप्रीम कोर्टात या संदर्भात झालेले आहेत. निवडणूक आयोगाकडे अनेक सुनावण्या झालेल्या आहेत.
इंडिया आघाडीच्या घटक पक्षांनी अनेकांनी त्याच्यावर, आमच्याही पक्षांनी त्याच्यावर सातत्याने निवडणूक आयोग सुप्रीम कोर्टात पाठपुरावा केलेला आहे आणि म्हणूनच व्हीव्हीपॅटचं निकाल त्याच्यामध्ये आला आणि व्हीव्हीपॅट जोडलं गेलं ते आमच्या तक्रारीवरून किंवा आमच्या मागणीवरूनच जोडलं गेलेले. व्हीव्हीपॅटच्या संदर्भातला जो निकाल दिला गेला सुप्रीम कोर्टाकडनं तो काय भारतीय जनता पार्टीच्या मागणीवरून दिलेला नाही, तो आमच्या मागणीवरून दिलेला आहे. आज आमची मागणी अशी आहे की आता निवडणूक आयोगाने आमचा जर मशीनवर संशय आहे तर व्हीव्हीपॅट सरसकट सगळ्या मतदारसंघातले पूर्णपणे मोजावेत, व्हीव्हीपॅट मोजणी करायला आता ताबडतोबीने घ्यावी आणि तशा पद्धतीची मागणी आम्ही आता करणार आहोत. व्हीव्हीपॅट मोजणी झाल्यानंतर कदाचित आम्हाला काही गोष्टी आमच्या शंका दूर होण्याला त्या ठिकाणी मदत होईल.
नाही, पण हे मागणी संपूर्ण म्हणजे तुमचा पक्ष म्हणून तुम्ही करणार आहात आणि ज्या ठिकाणी तुम्हाला परा तुमचा पराभव झालेला आहे त्याच ठिकाणी करणार आहात की संपूर्ण महाविकास आघाडी संपूर्ण महाविकास आघाडी म्हणजे तीनही घटक पक्ष आणि इतरही जे काही पक्ष या महाविकास आघाडीमध्ये होते ते सर्वच ठिकाणी तुम्ही ही म्हणजे व्हीव्हीपॅटची मोजणीची मागणी करणार आहात का?
नाही सर्व सर
म्हणजे एका ज्या ठिकाणी तुमचा पराभव झालाय त्या ठिकाणीही आणि ज्या ठिकाणी तुमचा विजय झालाय त्या ठिकाणी.
नाही, निश्चितपणे आम्ही ज्या ठिकाणी आता महाविकास आघाडीचे सगळे घटक पक्ष नेत्यांची प्रमुखांची बैठक येत्या पुढच्या काही तासामध्ये दोन दिवसामध्ये बैठक होईल. महाविकास आघाडीचे सगळे नेते एकत्रित बसून त्यावर काही विचार विनिमय करतील, पुढची दिशा ठरवतील आणि निश्चितपणे याच्यावर महाविकास आघाडी काही ना काही लढणार आहे. आम्ही या संदर्भात गप्प बसणार नाही हे नक्की आहे.
आता तुम्ही म्हणता दोन तासानंतर बैठक होणार आहे आणि त्याच्यानंतर तुम्ही
दोन तास नाही, काही दोन दिवसात दोन दिवसात
दोन दिवसांमध्ये तुमची बैठक होणार, परंतु ही मतमोजणी जी आहे ती आता प्रक्रिया दोन तासामध्ये संपेल, साधारण सहा वाजेपर्यंत ही प्रक्रिया संपेल आणि निकाल जाहीर व्हायला सुरुवात होईल का? म्हणजे निकाल निकाल तर जाहीर व्हायलाच लागलेले आहेत, कोण हरले कोण जिंकले, म्हणजे दोन दिवसांचा वेळ तुम्ही का घेत आहात?
नाही नाही हे आता हे निकाल तर यावेळेस लागतात, आता ते कोणी रोखू शकत नाही. आता या क्षणाला कोणीच काही करू शकत नाही आणि अशी कुठे यंत्रणा नाही आपल्याकडे की ताबडतोबीने त्याच्यामध्ये आपण आता काही करू शकतो, अशी आपल्याकडे आता कुठली सोय नाहीये. मग आता आम्ही काय करू शकतो, तर सुप्रीम कोर्टात जाऊ शकतो या संदर्भात आणि सुप्रीम कोर्टात आम्ही ताबडतोबीने याच्यावर व्हीव्हीपॅट मोजण्याची मागणी करू शकतो, कारण निवडणूक आयोगाकडे सगळे आता उमेदवार एकत्र जमून आता महाविकास आघाडीचे नेते आमचे निर्णय घेईल.
नाही पण
ते आज निर्णय होणं शक्य नाही, कारण आज निकाल येतील आणि आता रोखणंही शक्य नाही ते.
नाही पण निवडणूक आयोगाच्याच नियमांनुसार जो दुसऱ्या नंबरचा जो कॅन्डिडेट आहे, ज्याला दुसऱ्या नंबरची मतं मिळालेली आहेत, तो रिकाउंटिंगची मागणी करू शकतो. मग असे बऱ्याच ठिकाणी महाविकास आघाडीचे जे उमेदवार आहेत ते दुसऱ्या नंबरवरती आहेत, मग त्यांच्या माध्यमातून तरी अशी मागणी करण्याचा काही विचार आहे का? म्हणजे वरिष्ठांशी तसं काय बोलणं झालंय का?
नाही नाही रिकाउंटिंग केलं तरी ते मशीनवरचं रिकाउंटिंग करणार, व्हीव्हीपॅट मोजणार नाहीत ते. व्हीव्हीपॅट मोजण्यासाठी आम्हाला सुप्रीम कोर्टातच आदेश आणावा लागेल, कारण निवडणूक आयोग ही भारतीय जनता पार्टीची शाखा बनलेली आहे गेली काही वर्ष, दहा वर्ष झाली. निवडणूक आयोग हे निपक्षपातीपणे काम करत नाही. आपण पाहिलं असेल मागच्या पंधरा दिवसामध्ये प्रचारामध्ये अनेक आचारसंहिता भंगाच्या घटना घडलेल्या आहेत, गुंडागर्दी घडली, पैशाचं मोठ्या प्रमाणावर वाटप झालं, विनोद तावडेंची केस आपण बघितली असेल, अशा अनेक घटना घडलेल्या असताना निवडणूक आयोगाने कुठेही फारसं हस्तक्षेप केला नाही, कुठे फारसे गुन्हे दाखल झाले नाही. शिवाय पोलीस यंत्रणा ही निवडणूक आयोगाच्या बरोबरच दिसत असून सुद्धा आंधळ्याचं स्वरूप त्या ठिकाणी पोलीस यंत्रणेला सुद्धा आलेलं होतं आणि त्याच्यामुळं साम दाम दंडभेद शिवाय पैसा अशा सगळ्या गोष्टी वापरून इथे महायुतीने या सगळ्या गोष्टी घडवून आणलेल्या आहेत.
नाही, पण तुम्ही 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 म्हणताय की तुम्ही सुप्रीम कोर्टामध्ये जाणार आहात, अर्थातच दोन दिवसामध्ये तुमच्या पक्षांचे जे वरिष्ठ नेते आहेत त्यांची बैठक होईल आणि त्यानंतर तो निर्णय घेतला जाईल. परंतु जर सुप्रीम कोर्टामध्ये जाण्याची जे तुम्ही बोलत आहात, तुम्ही आताच सांगितलं की आम्ही निवडणूक आयोगाकडे गेलो, आम्ही याच्या अगोदर तुम्ही सांगितलं की पन्नास पेक्षा जास्त केसेस सुप्रीम कोर्टामध्ये पेंडिंग आहेत किंवा त्यावरती कारवाई सुरू आहे, तर अशा पद्धतीने तुमची आणखीन एक अठ्ठावन्नवी केस होईल, निकाल कधी लागणार, म्हणजे त्याचं कसं बघता तुम्ही त्या गोष्टीकडे?
नाही ते आता लोकशाहीमध्ये आपल्याला सुप्रीम कोर्टाचे दरवाजे ठोठवण्याशिवाय दुसरं आपल्याकडे हत्यार नाहीये. आणि कोर्टात सुद्धा खरं तर आमची निराशा झालेली आहे. शिवसेनेचा पक्ष फोडीचा निर्णय असेल, राष्ट्रवादीचा पक्षाच्या संदर्भातला निर्णय असेल, दीड दोन वर्षांनी सुद्धा अजून सुप्रीम कोर्टाने निकाल दिलेला नाही. हे दुर्दैव आहे की लोकशाही देशामध्ये टिकेल की नाही ही खरी आता परिस्थिती आहे.
<laughs>
आता तुम्ही सामान्य लोकांची जर सोशल मीडियामध्ये प्रतिक्रिया जर पाहिला, लोकांना हे अनपेक्षित अनाकलनीय असे निकाल आलेले आहेत. लोकशाही प्रचंड धोक्यात आहे. महाराष्ट्रातील लोकशाही हरलेली आहे. महाराष्ट्र आता पूर्णपणे पिछाडीवर आहे, अधोगतीकडे आहे. इथे गुजरात जिंकलेला आहे असं वाटायला लागलं.
तुम्ही सुप्रीम कोर्टामध्ये जाणार आहात, शेवटी तो अर्थात वरिष्ठांचा निर्णय असेल, दोन दिवसामध्ये काय होतंय ते बघावं लागेल. परंतु जन जसं निवडणुकीच्या अगोदर असं म्हटलं जात होतं की आम्ही जनतेच्या कोर्टामध्ये जाऊ, जनता ठरवेल, तर जनतेने ठरवलंय असं वाटत नाही का? मग आता पुन्हा कोर्टामध्ये जाण्याची काय गरज आहे?
नाही नाही तेच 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 म्हणतोय मी, जनतेने हा कौल दिलेला नाहीच. जनतेने हे अजिबातच कुठं असे आम्हाला अख्ख्या संपूर्ण प्रचारामध्ये महाराष्ट्रात फिरत असताना एकाही मतदारसंघामध्ये एकाही मतदारसंघामध्ये असं चित्र नव्हतं की महायुतीच्या सगळ्या निर्णयावर लोक खुश होती, असं एकाही मतदारसंघ नव्हता.
मग हा ईव्हीएमचा हा हा जो मत हा बर नाही म्हणजे आता
त्यामुळे लोकांचा हा निकाल नाहीच आहे, जनतेचा निकाल नाहीये हा.
बर जनतेचा निकाल नाहीये, परंतु हाच निकाल म्हणजे घोटाळा झाला असं जे तुम्ही आरोप करत आहात तोच निकाल किंवा ह्याच गोष्टी घेऊन तुम्ही जनतेत गेला तर जनतेतून तुम्हाला न्याय मिळेल, विद्रोह होईल असं यासाठी तुम्ही काय प्रयत्न करणार, म्हणजे आंदोलन असेल किंवा अशा पद्धतीच्या काही गोष्टी?
बघू ना आता, मी तेच तुम्हाला सांगितलं, आता आमच्या महाविकास आघाडीचे सगळे नेते मंडळी एकत्र बसतील, त्याच्यावर आमचे सगळे ज्येष्ठ नेते महाविकास आघाडीचे याच्यावर निश्चितपणे भूमिका घेतील. याच्यावर कुणी गप्प बसणार नाहीये. शिवसेनेने सुद्धा भूमिका जाहीर केलेलीच आहे, काँग्रेसने सुद्धा त्यांच्या प्रवक्त्यांनी ईव्हीएम बद्दलच्या संदर्भात संशय व्यक्त केलेलाच आहे. त्यामुळं महाविकास आघाडीचे नेते मंडळी मला वाटत नाही गप्प बसतील आणि निश्चितपणे याच्यावर पुढच्या दोन दिवसात दिशा ठरेल आणि रस्त्यावरची लढाई लढली जाईल, कोर्टातली लढली जाईल, सर्व पातळीवर त्या ठिकाणी लढण्याचा विचार होऊ शकेल असं मला वाटतं.
धन्यवाद सर दिलेल्या माहितीबद्दल आणि आमच्याशी बोलला तुम्ही या विषयावर, त्याबद्दल तुमचं पुन्हा एकदा आभार.
धन्यवाद.